आता एक महत्त्वाची बातमी आहे मराठा आरक्षणाविषयी. मुंबईत Maratha Kranti Thok Morcha आता आक्रमक झालेली आहे. Devendra Fadnavis यांच्या सागर बंगल्याबाहेर आंदोलनाचा इशारा यावेळी या ठोक मोर्चाला दिलेला आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षणाची मागणी सुद्धा यांनी केलेली आहे. आपण पाहतोय की मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मुंबईमध्ये आता Maratha Kranti Thok Morcha आक्रमक झालेली आहे. यांच्याच माध्यमातून उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री या निवासस्थानी सुद्धा आंदोलन झालं होतं. आता एक महत्त्वाची बातमी आहे मराठा आरक्षणाविषयी. मुंबईत Maratha Kranti Thok Morcha आता आक्रमक झालेली आहे. Devendra Fadnavis यांच्या सागर बंगल्याबाहेर आंदोलनाचा इशारा यावेळी या ठोक मोर्चाला दिलेला आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षणाची मागणी सुद्धा यांनी केलेली आहे. आपण पाहतोय की मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मुंबईमध्ये आता Maratha Kranti Thok Morcha आक्रमक झालेली आहे. यांच्याच माध्यमातून उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री या निवासस्थानी सुद्धा आंदोलन झालं होतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.